ही सगळी परिस्थिती भूतो ना भविष्य झाली, आपणही पाहिलंय. काय याच्यातून आपल्या निदर्शनास प्रामुख्याने आलेलं आहे?
मला वाटतं शब्दामध्ये सुद्धा सांगता येणार नाही, इतकी वाईट परिस्थिती आज अतिवृष्टीमुळे, पावसामुळे या ठिकाणी झालेली आहे. नदीचे प्रवाह बदलून गेलेत आणि ते असे जसे किलोमीटरभर बदलून गेलेले आहेत आणि त्यामुळे सगळ्या जमिनी या वाहून गेलेल्या आहेत. शेतजमिनीमध्ये कुठे कुठे तर माती शिल्लक राहिली, दगडच दिसतोय. आता आपण इथे बघितलं तर नुसती चुनखडी खडीच दिसते आणि पिके वाहून गेले. आपण इथे बघतोय तर द्राक्षाचा मळा पूर्ण वाहून गेला आहे, फळबागा वाहून गेलेल्या आहेत, पिकं तर काही विचारायलाच नको. आणि अतिशय वाईट परिस्थिती. कारण अनेक गावांना पाण्याचा वेढा पडला, त्या ठिकाणी सुद्धा घरामध्ये पाणी गेलं आहे. जनावरं या तालुक्यात जवळपास 100-125 जनावरं या ठिकाणी गेलेली आहेत, दगावलेली आहेत. आणि मोठं नुकसान मला वाटतं कोणाला कोणी कल्पना केली नसेल आणि कोणी यापूर्वी बघितले नसेल, इतकं मोठं नुकसान या पावसामुळे या ठिकाणी झालं. अगदी महिन्याभराचा पाऊस, 2 महिन्याचा पाऊस 2-2 तासात पडला, ढगफुटीसारखे प्रकार झालेत आणि त्यामुळे मग सगळं अस्ताव्यस्त या ठिकाणी झालेलं आहे. पण शासनाच्या वतीने मी पुन्हा सांगू इच्छितो की सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही.
हो, बोलू नका प्लीज.
ज्यांचे घरं बुडालेली आहेत, ज्यांचं नुकसान झालं आहे, त्यांना तात्काळ मी मदत देऊ. आजकालमध्ये पंचनामे पूर्ण होतील, कारण आपण बघितलं कालपर्यंत पाऊसच एवढा होता. सगळे अधिकारी आमचे रात्रंदिवस 24/7 या ठिकाणी काम करतायत आणि तात्काळ मदत जी असेल ती आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. पण त्याबरोबर शेतकऱ्यांनासुद्धा या ठिकाणी मदत, योग्य अशी मदत. आज कॅबिनेटची बैठक झाली, मला माहीत नाही काय निर्णय झाला नाही झाला, पण मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय चांगला निर्णय या संदर्भामध्ये घेतील आणि शेतकऱ्यांनासुद्धा कुठे कोणी वाऱ्यावर सोडू देणार नाही, आम्ही सोडणार नाही.
महाजन साहेब, महाजन साहेब,
ओला दुष्काळाची
ओला दुष्काळ करण्याची मागणी होती,
विषय असा आहे
मागणी होतीये, त्याबाबत काय
ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होती.
आणि त्याला जो अनुषंगून गेल्या वेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना 13,500 हजाराची मदत झाली होती,
निर्णय होणार आहे का?
हो,
तशा पद्धतीची मदत ओला दुष्काळ, सरकार यावरती नेमका कसा तोडगा काढणार आहे?
नाही, मला वाटतं ते अधिकार मला नाहीत, आपल्याला कल्पना आहे. हा कॅबिनेटचा निर्णय आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय, 2 उपमुख्यमंत्री महोदय ते याबाबत ठरवतील. पण निश्चित नुकसान खूप मोठं आहे याची जाणीव मी काल परवापासून माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आहे. मी दौऱ्यावरच आहे, बीडला काल रात्रीपासून होतो, आज सकाळी होतो, परवा काल जळगावला सुद्धा होतो आणि आज इथे आलेलो आहे, पुढे सोलापूरला जातो आहे. पण मला असं वाटतं या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मी सगळी चर्चा केलेली आहे. योग्य निर्णय या बाबतीमध्ये, ओला दुष्काळ सरसकट असेल सरसकटी करतील, जिथे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती आहे, पण आवश्यक असेल त्या ठिकाणी आवश्यक तो निर्णय घेतला जाईल. मी पुन्हा सांगेल की शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. ओला दुष्काळ जिथे असेल, जिथे सर्वत्र पाऊस असेल तिथे तोही निर्णय घेतला जाईल, असं नाही आहे.
निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना जी मदत होत होती, मदतीची रक्कम हेक्टरची मर्यादा ती जास्त होती आणि निवडणुकीनंतर ती कमी झाली. आता ती वाढणार आहे का, त्याबद्दल आपण काय बोलणार आहे?
मला वाटतं या बाबतीमध्ये खरं एक चांगला निर्णय होईल मला अशी अपेक्षा आहे, कारण नुकसान खूप मोठं आहे. यावेळेला शेतकरी अतिशय म्हणजे वाईट परिस्थिती आहे त्याची, म्हणजे शब्दाच्या पलीकडे, शब्दातही सांगता येणार नाही त्याच्या पलीकडची परिस्थिती शेतकऱ्यांची या ठिकाणी आहे. म्हणून सरकार योग्य तो निर्णय त्या बाबतीमध्ये घेईल, माननीय मुख्यमंत्री योग्य तो निर्णय त्या बाबतीमध्ये घेतील.
सर, सकारात्मकता ही एक अपेक्षित आहे की आपण पण पाहणी केली आणि आपण थोडं थोडं बोलण्यासाठी प्रसिद्ध आहात. काय नेमकं आपल्याला काय वाटतं, किती पण मदत मिळावी असं वाटतं?
नाही, असं माझ्या वाटण्यावर नाही आहे, मला तो अधिकार नाही. मी काही मी गोड गोड बोलतो वगैरे तुम्ही म्हणतायत, मला कळालं नाही तुमचा म्हणजे काय अर्थ आहे म्हणण्याचा. पण मी पुन्हा सांगेल की शेतकरी खूप अडचणीत आहे, मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. म्हणजे अशी परिस्थिती कधी आली नसेल शेतकऱ्यांना आतापर्यंत, इतकी वाईट परिस्थिती आज या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला माहिती आहे संवेदनशील आहेत, सरकार आमचं संवेदनशील आहे आणि त्यामुळे योग्य निर्णय सरकार या बाबतीमध्ये घेईल.
सर, याला जोडून नदी जोड प्रकल्पाचा विषय पुन्हा या होतो की ज्या पद्धतीने आता पाण्याचा प्रवाह आहे किंवा जे सगळं असं वाटतं की आता व्यस्त सगळं पाणी पात्र सोडून मग नदी जोड प्रकल्पाच्या बाबतीत मराठवाड्याच्या विशेष करून काय सरकार या बाबतीत उपाययोजना राबवणार असेल किंवा पुढील भविष्यातला काय?
नदी जोड प्रकल्प हा तर आमचा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, कारण आपण अनेक वर्ष बघितले मराठवाड्याला हा दुष्काळाच्या छायेतच आहे. तर यावर्षी ढगफुट्या झाल्या, काय ग्लोबल वॉर्मिंग असेल कशामुळे काय, पण मराठवाड्याला पाणी मिळालं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, प्यायला पाणी मिळालं पाहिजे, याला आमची प्राथमिकता आहे. आणि आपण बघितलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे विदर्भात सुद्धा, तर मी तिकडचा मंत्री पण आहे जलसंपदा खात्याचा, तर तिकडे सुद्धा जवळपास 1 लाख कोटी रुपयाच्या वरचा प्रकल्प आम्ही राबवतोय. त्याचा आता सर्वे झालेला आहे, बहुतेक महिनाभरामध्ये पहिल्या टप्प्याचा 35-40 हजार कोटी रुपयाचं टेंडरसुद्धा त्या ठिकाणी निघेल. आणि ज्या ज्या भागात दुष्काळ आहे, जिथे पाऊस होत नाही, पाऊस कमी आहे, अशा भागामध्ये जो कोरडवाहू भाग आहे तिथे शेतकऱ्यांना पाणी देणं ही आमची प्राथमिकता आहे. आणि त्यातूनच आपण या खोऱ्यामध्ये सुद्धा, तुमच्या मराठवाड्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाणी आणतो आहोत. मोठा खर्च, खूप मोठा खर्च त्यासाठी सरकार करत आहे, पण काही करून मराठवाड्यातला दुष्काळ हटवायचा हे माननीय देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. केंद्र सरकारची आमची भूमिका आहे, माननीय मोदीजींची भूमिका आहे आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला लागलेलो आहोत. अगदी थोड्या काळातच, थोड्या वर्षामध्येच याचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल.
चलो, धन्यवाद.
चार जिल्ह्यात.
चला. एक.